नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. <clears throat> स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हा होणार? प्रचंड उत्सुकता आहे लोकांमध्ये की निवडणुका केव्हा, निवडणूक जाहीर होण्याची लोक वाट पाहत आहेत. आता या संदर्भात थोडी माहिती मिळाली आहे, अंदाज आहे, पण येत्या शुक्रवारपर्यंत म्हणजे 7 नोव्हेंबरपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची घोषणा होऊ शकते. म्हणजे शुक्रवारी घोषणा होणार येत्या की केव्हा निवडणुका. म्हणजे निवडणुका तयारी अंतिम टप्प्यात आहे. निवडणूक आयोगाची तयारी अंतिम टप्प्यात आहे. सारेच तयारीला लागले आहेत. राजकीय पक्षी तयारीला लागले आहे, निवडणूक आयोगही तयारीला लागला आहे. राज्य निवडणूक आयोग पुढच्या आठवड्यात या निवडणुका जाहीर करू शकतो. म्हणजे 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायती यांच्या निवडणुका आधी होतील. म्हणजे नगरपालिका आणि नगरपंचायती यांच्या निवडणुका आधी, सर्वात आधी यांच्या निवडणुका होणार आहेत. नंतर 21 दिवसात त्यांचा निकाल जाहीर होईल. ते नगरपालिका आणि नगरपंचायती यांच्या निवडणुका 5 नोव्हेंबरला जाहीर होऊ शकतात. त्याच दरम्यान जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या यांच्याही निवडणुका लागू शकतात. अखेरच्या टप्प्यात महापालिकांच्या निवडणुका आहेत. आता निवडणुकांचा अंदाज येतोय, म्हणजे राजकारण्यांना निवडणुकीचा अंदाज आला आहे. एका ज्येष्ठ आमदाराने तर निवडणुकीच्या तारखांचा अंदाजसुद्धा वर्तवला आहे. त्याच्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषदेची निवडणूक चालू असतानाच महापालिकेच्या निवडणुका जाहीर होतील. म्हणजे जिल्हा परिषदेची निवडणूक चालू असताना महापालिकांच्या निवडणुका जाहीर होतील. साधारणपणे 15 डिसेंबर रोजी जिल्हा परिषदेसाठी मतदान घेतलं जाईल. 15 डिसेंबर जिल्हा परिषद.
आणि 15 जानेवारीला महापालिका निवडणुकीचं मतदान होईल. 31 जानेवारीपूर्वी सारे निकाल हाती येतील, सारे सारे निकाल हाती येतील आणि नवे राजे ग्रामीण भागातले, महापालिकेतले, जिल्हा परिषदेतले सर्व आपापल्या खुर्च्यावर बसलेले असतील. तर हे नेमका निवडणूक आयोग आपल्या निवडणुकीच्या तारखांची घोषणा 7 नोव्हेंबरपर्यंत करू शकतो. 7 नोव्हेंबर. पण त्याआधी वर्तवलेला हा अंदाज आहे. एखाद दुसरी तारीख 1-2 दिवस इकडे तिकडे होतील, पण अंदाज हाच आहे. अंदाज असा आहे की सर्वात आधी नगरपालिका आणि नगरपंचायती, नगरपालिका आणि नगरपंचायती सर्वात आधी, नंतर या नगरपालिका नगरपंचायती 5 नोव्हेंबरच्या आसपास त्यांच्या तारखा जाहीर होतील. नंतर जिल्हा परिषद, तर जिल्हा परिषदेचं मतदान जे आहे ते तुम्हाला 15 डिसेंबर रोजी होऊ शकते. आणि त्यानंतर महापालिकेचं रणांगण आहे. महापालिकेची निवडणूक सर्वात शेवटी घेतली जाईल. आणि त्यासाठी 15 जानेवारी हा मुहूर्त शोधला जात आहे. 15 जानेवारीला महापालिकांचं मतदान. आता महापालिकामध्ये मुंबईकडे सर्वांचं लक्ष आहे, पण एकटी मुंबई महापालिकेची निवडणूक आहे अशातला भाग नाही. 27 महापालिका आहेत. पुणे महापालिका आहे, नाशिक आहे, संभाजीनगर आहे, नागपूर आहे. 27 नाही, आता 29 झाले आहेत. 29 महापालिका आहेत. या सर्वांच्या निवडणुकीचा अंदाज घेतला जात आहे. सारेच तयारीला लागले आहेत, प्रचारसभा वगैरे सुरू झाल्या आहेत. निवडणुका पुढे ढकला असं दोन्ही ठाकरे बंधू म्हणतायत, महाविकास आघाडीचे लोकही म्हणतायत, परंतु त्यांच्या बोलण्याला काही अर्थ नाही, दम नाही. कारण ते निवडणूक आयोग तारखा जाहीर करणार आहे आणि तिथं ते पुढे ढकला म्हणतायत. निवडणुका पुढे ढकलल्या जाणार नाही, कारण सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे 31 जानेवारीच्या आधी निवडणुका घ्या.
येणार निवडणुका. निवडणुका होणार आणि तब्बल 3 वर्षानंतर या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जनतेचे प्रतिनिधी आलेले तुम्हाला दिसतील. नमस्कार.